सोलापूर शहर गुन्हे शाखेकडून मंदिर दानपेटी चोरीसह चोरीचे चार गुन्हे उघडकीस आणून एक लाख तेवीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
सोलापुरातील ब्रह्मचैतन्य नगर आर टी ओ ऑफिसजवळील गणेश शिवमंदिरातील दानपेटीतील रक्कम चोरीला गेल्याबाबत विजापूर नाका पोलीस ठाण्यात दोन मार्च रोजी गुन्हा दाखल झाला होता. याबाबत शहर गुन्हे शाखेच्या पथकाला खात्रीशीर माहिती मिळाली की दोन मुलं ही विजापूर रोड परिसरातील सिद्धेश्वर वनविहाराजवळ थांबली असून त्यांनी शिवगणेश मंदिरातील दानपेटी चोरली आहे. त्यानुसार सिद्धेश्वर वनविहाराजवळ सापळा लावला असता श्रीशैल सोमनाथ तालिकोटी वय एकोणीस, राहणार माशाळ वस्ती, ज्ञानप्रबोधिनी शाळेजवळ, विजापूर रोड, सोलापूर आणि त्याचा विधी संघर्षग्रस्त बालक साथीदार या दोघांना मोटारसायकलीसह ताब्यात घेण्यात आलं. त्यांचा सखोल तपास केला असता त्यांनी शिवगणेश मंदिरातील दानपेटी चोरल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून दानपेटीतील रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल असा एकूण त्रेचाळीस हजार तीनशे तेरा रुपयांचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा उघडकीस आणण्यात आला. दिनांक पंधरा मार्च रोजी शहर गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर ते देगाव रोडवरील सी एन एस हॉस्पिटलजवळ मारुती मंदिराच्या पाठीमागं बिरू राजीव सोनकर वय वीस, राहणार कल्लप्पावाडी, तालुका अक्कलकोट याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता मोटारसायकल चोरीचे दोन गुन्हे उघडकीस आणण्यात आले. त्याच्याकडून साठ हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. तसंच सराईत गुन्हेगार विशाल विकास बाबरे वय पंचवीस, राहणार विजयनगर, सुजाता टॉकीज समोर, M I D C Solapur याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता जून दोन हजार बावीसमध्ये सात रस्ता परिसरातील चितळे हॉस्पिटलमध्ये घुसून मोबाईल चोरल्याचं त्यानं कबूल केलं. त्याच्याकडून वीस हजार रुपये किमतीचा सॅमसंग कंपनीचा मोबाईल जप्त करण्यात आला. अशा प्रकारे दोन मोटारसायकल चोरीचे, एक मंदिर दानपेटी चोरी आणि एक चोरीचा असे एकूण चार गुन्हे उघडकीस आणून एक लाख तेवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे प्रांजली सोनवणे, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, पथकातील पोलीस अंमलदार दिलीप किर्दक, राहुल तोगे, आबाजी सावळे, विठ्ठल यलमार, अजिंक्य माने, धीरज सातपुते, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, महिला पोलीस अंमलदार रत्ना सोनवणे तसंच सायबर पोलीस ठाण्याकडील अविनाश पाटील, मच्छिंद्र राठोड आणि प्रकाश गायकवाड यांनी बजावली.